दीड तास नव्हे, तर फक्त 15 मिनिटांत. सुवर्णदुर्गा रोरो सेवेसह एक स्मार्ट, हिरवा आणि अधिक निसर्गरम्य मार्ग. विरार ते सफाळे दरम्यान सुरू झालेली रोरो फेरी सेवा एक महत्त्वपूर्ण आणि सोयीस्कर वाहतूक पर्याय आहे. या सेवेमुळे रस्ते मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे, तसेच प्रवासाचा वेळ आणि इंधनाची बचत होणार आहे. या जलमार्गामुळे दोन्ही ठिकाणांमधील सुमारे 70 किलोमीटरचे रस्ते मार्गाचे अंतर केवळ 1.5 किलोमीटरवर आले आहे. रस्ते मार्गाने हे अंतर पार करण्यासाठी साधारणपणे 1 ते दीड तास लागतात, तर या फेरीमुळे केवळ 15 ते 20 मिनिटांत पोहोचणे शक्य होणार आहे. पेट्रोल आणि डिझेल वाचवा. प्रवासाचा वेळ लक्षणीयरीत्या कमी करा. वैतरणा नदीच्या शांततेचा अनुभव घ्या. हा जलमार्ग फक्त एक शॉर्टकट नाही, तो एक स्मार्ट, हिरवा आणि अधिक निसर्गरम्य मार्ग आहे. प्राप्त माहितीनुसार ही फेरी सेवा सकाळी 6:30 पासून सुरू होते आणि रात्री 10पर्यंत कार्यरत असते. वैयक्तिक वाहनांनी प्रवास करणाऱ्यांसाठी ही सेवा अत्यंत उपयुक्त आहे. वाहनांना सहजपणे चढ उतार करता यावी यासाठी योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. तिकीट दर. काही अंदाजित दर खालीलप्रमाणे: सायकल 10 रुपये, मोटरसायकल चालकासह 60 रुपये, तीन चाकी रिक्षा चालकासह 100 रुपये, चारचाकी कार चालकासह 180 रुपये, प्रौढ प्रवासी 12 वर्षांवरील 30 रुपये, लहान प्रवासी 3 ते 12 वर्षांपर्यंत 15 रुपये. या रोरो सेवेचा मुख्य उद्देश वसई विरार आणि सफाळे केळवा परिसरातील प्रवासाला सुलभ करणे आहे. यामुळे पर्यटनाला चालना मिळेल, तसेच रोजच्या प्रवाशांना वेळ आणि इंधनाची बचत करता येईल. पालघर जिल्ह्याचे मुख्यालय विरारपासून रस्ते मार्गाने दूर असल्याने या जलमार्गामुळे हे अंतर कमी होऊन प्रवाशांना अधिक सोयीचे होईल. 18 एप्रिल 2025 पासून या सेवेची चाचणी सुरू झाली आहे. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डद्वारे सुरक्षितता आणि सुलभता सुनिश्चित केली जात आहे. हा जलमार्ग पर्यावरणाच्या दृष्टीनेही फायदेशीर आहे, कारण यामुळे रस्ते वाहतुकीवरील ताण कमी होतो आणि इंधनाची बचत होते. विरार ते सफाळे रोरो फेरी सेवा निश्चितच या भागातील लोकांसाठी एक वरदान ठरेल. यामुळे प्रवासाचा वेळ आणि खर्च कमी होणार असून कनेक्टिव्हिटी सुधारण्यास मदत होईल. ही सेवा सुरू झाल्यामुळे या दोन्ही परिसरातील नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील यात शंका नाही.